हॅलो, Sudarshani ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, हाय फ्रेंड्स, माझ्या मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे आपलं.
हॅलो गाईस, आता मी गाडीला बाकी बसले.
आम्ही थोडंसं बाहेर चाललो आहे आज कामानिमित्त, म्हणून मला थोडंसं व्हिडिओ वगैरे काढ आहे ना बाळा.
हा.
हम्म, माझी गुडिया कॉइन कॅन्डीज खाते, मी बसली आहे. आम्हाला जायचं आहे बाहेर, थोडंसं काम काम आहे. बसची वाट बघतोय. हा बघा, हा आहे बस स्टॉप आमच्या इकडचा. तरी आम्हाला जायचं आहे बसने आज बाहेर. बस बसची वाट बघतोय आज आम्ही.